विशाखापट्टणम महामार्गावर असलेले खंडोबा मंदिराजवळ सार्वजनिक शौचालय उभारू नये अशी मागणी राष्ट्रवादी sharadpawar गटाच्या वतीने कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी युवक अध्यक्ष श्रावण काळे, ओंकार फिरोदे, निलेश तेंडुलकर, आदित्य काटे, पवन नायकू, सोमा हरबा, यश अंबिलवादे, राजू दहीहंडे आदी उपस्थित होते. नगर पाथर्डी रोडवरील असलेल्या खंडोबा मंदिराजवळ सार्वजनिक शौचालय परत त्याच ठिकाणी न बांधता कॅन्टोन्मेंट शाळेजवळील मोकळ्या जागेत बांधावे, ते मंदिराजवळ बांधू नये, यामुळे हिंदूंच्या भावना दुखावल्या जात आहेत. तसेच या सार्वजनिक शौचालयामुळे दुर्गंधी पसरते आणि वाहतूक कोंडी निर्माण होते असे निवेदनात म्हटले आहे. याबाबत अनेक नागरिकांनी यापूर्वी देखील निवेदनाद्वारे तक्रार केली, परंतु त्यावर कुठलीही कारवाई करण्यात आली नसल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली.
मी श्रावण बाळासाहेब काळे, भिंगार शहराध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आज भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्डाला निवेदन देण्यात आले की नगर पाथर्डी रोडवरील खंडोबा मंदिराशेजारी जे मुतारी बांधण्याचं कामकाज आत्ता चालू केलं आहे ते तात्काळ तात्काळ बंद करण्यात यावं, कारण मंदिराशेजारी ही घाणेरडी गोष्ट आहे. त्याचा मंदिरात येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना त्रास होतो. तिथे जमुनादास वाईन शॉपसमोर ट्रॅफिक असते, या मुतारीमुळे देखील तिथं ट्रॅफिक होते. त्याच्यामुळं आम्हाची कॅन्टोन्मेंट बोर्डाला निवेदन देऊन ही विनंती आहे की हे कामकाज कामकाज तात्काळ थांबवण्यात यावं, आ- अन अन्यथा याचं एक मोठ्या आंदोलनाच्या स्वरूपात करण्यात येईल, मोठं आंदोलन इथे भिंगारमध्ये करण्यात येईल. यामुळे हिंदू धर्माच्या भावनिक धार्मिक भावना दुखावल्या जात आहेत. त्यामुळे आमची प्रशासनाला विनंती आहे, प्रभारी अधिकाऱ्याला विनंती आहे की ते कामकाज तात्काळ थांबवण्यात यावं.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.